आज आपण बनवणार आहोत मक्याचे पाॅपकॉन. आम्ही भोजन स्नेही या रेसिपी चॅनलवर आज आपण बघणार आहोत 2 मिनिटात पाॅपकॉन. त्यासाठी मी एक वाटी पॉपकॉर्नचे मक्के घेतलेले आहेत. हे आमच्या घरातलेच मक्याचे दाणे आहेत. हे बाजारात सुद्धा उपलब्ध होतात. 2 चमचे तेल, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद या साहित्यात आपण घरच्या घरी 2 मिनिटात पाॅपकॉन बनवणार आहोत. गॅस चालू करून सुरुवातीला कढई गरम करून घ्यायची. गरम कढईमध्ये 2 चमचे तेल ओतून घ्यायचे. तेल व्यवस्थित तापवून घ्यायचे. तेल तापलं की त्यामध्ये घालायची हळद. गॅस बारीक करायचा. पुन्हा घालायचं मीठ आणि जे आपण 1 वाटी मक्याचे दाणे घेतले ते घालायचे आणि परतत राहायचं. तेलामध्ये सतत परतत राहायचं. कधीपर्यंत परतायचं? जोपर्यंत पहिला मक्याचा जो दाणा असतोय तो उडत नाही किंवा त्याची लाही बनत नाही तोपर्यंत असं तेलात परतत राहायचं. जरासं संयम धरायचा आणि परतायचं. तोपर्यंत हलवायचं जोपर्यंत पहिला पाॅपकॉन तयार होत नाही तोपर्यंत. बघा, पहिला पाॅपकॉन तयार झालाय. आता वेळ न लावता त्याच्यावरती काय करायचं, झाकण टाकून घ्यायचं. बघा, तडतड आवाज चालू झालाय. हा तडतड आवाज पूर्ण थांबेपर्यंत गॅस चालूच ठेवायचा. आवाज थांबलाय. आपण गॅस आता बंद करणार आहोत. आवाज थांबलाय. आपण झाकण काढून पाहणार आहोत आपले पाॅपकॉन कसे झालेत. हे पहा, कसे विकत सारखे पाॅपकॉन झालेत बघा. फक्त अर्धी वाटी मक्यापासून आणि घरचेच मक्के आहेत हे. घरच्याच मक्याच्या दाण्यांपासून आपण बाजार सारखे कसे पाॅपकॉन तयार केलेत पहा. या पद्धतीने पाॅपकॉन करा, खा. तुमचे पाॅपकॉन कसे झाले ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.